नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की आमचे जर व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्रीम नमः. तर बघा, बऱ्याच ताईंना कन्फ्युजन आहे आणि मला बरेच प्रश्न आलेत की ताई, आम्ही कुंचन आयदर मंगळवारी भरतो किंवा शुक्रवारी भरतो किंवा दर महिन्याच्या पौर्णिमेला आपण भरतो. तर गुरुवारी जसं आपण महालक्ष्मीचं व्रत करतो किंवा कलश मांडतो, पूजा मांडतो, तर आपण जरी शुक्रवारी किंवा मंगळवारी कुंचन भरत असलो तरी आपण गुरुवारी कुंचन भरून आपण ती सेवा करू शकतो का? बघा, आता इथं जो माझा कुंचन देवघरात आहे, मी गेले दोन वर्ष दररोज हा माझ्या देवघरात आहे. माझं काहीही वाईट झालेलं नाही, उलट भरपूर प्रगती झाली आहे. टचवूड, देवाच्या कृपेने, महालक्ष्मीच्या कृपेने भरपूर प्रगती झाली आहे. मिस्टरांची जॉबमध्ये सुद्धा प्रगती झाली आहे. माझी स्वतःची ग्रोथ झालेली आहे. घरी पैसा टिकत आहे. त्याच्यानंतर सुख, शांती, समृद्धी आहे. त्यामुळे मी कुंचन दर शुक्रवारी भरते आणि हा कायम माझ्या देवघरात हा असाच असतो. पण सेवा मात्र मी तेवढीच करते, जेवढं आपण देवीकडे मागतो तेवढी सेवासुद्धा आपण केली पाहिजे. तर बघा, एक प्रश्न जो सतत येतोय की गुरुवारी कुंचन भरला तर चालेल का? तर बघा, तुम्ही भरू शकता, कारण हे माता लक्ष्मीचं स्वरूप आहे, त्यामुळे तुम्ही भरू शकता गुरुवारी. पण मी काय म्हणते की तुमच्याकडं जर तुम्ही माझ्यासारखा जर देवघरात कुंचन ठेवत असाल कायम, तर तुम्ही तो कुंचन काढून तुम्ही गुरुवारच्या पूजेमध्ये मांडू शकता, जसं मी कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलं तसं. किंवा तुम्ही त्या पूजेमध्ये मांडून त्याच्यावर सेवा करून जी तुम्ही लक्ष्मी व्रतासाठी करणार आहे, प्लस तुम्ही दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी जसं तुम्ही दर आठवड्याला कुंचन भरता तर तसं तुम्ही दुसऱ्या दिवशी भरा. म्हणजे काय की तुमच्याकडून डबल सेवा महालक्ष्मीची होईल. आणि मार्गशीर्षामध्ये जेवढी तुम्ही भगवान विष्णू आणि जेवढी तुम्ही माता लक्ष्मीची सेवा कराल तेवढ्याच पटीने तुम्हाला त्याचं फळसुद्धा मिळणार आहे. तर बघा, कुंचन भरताना थोड्या गोष्टी आपण लक्षात ठेवल्या पाहिजे. त्या म्हणजे कुंचन जेव्हा तुम्ही भरता तेव्हा छान तो धुवून पुसून स्वच्छ करून आपल्याला घ्यायचा आहे. उगीच तो धुवून ठेवलेला आहे तसाच काढला, पुसला आणि मग भरला तसं करू नका. ज्या दिवशी तुम्ही भरणार आहे त्या दिवशी स्वच्छ तो पुसून घ्या, घासून घ्या. आणि त्याच्यानंतर ज्या वस्तू आहेत ज्या तुम्ही भरणार आहेत त्या व्यवस्थित आहे की नाही बघा. म्हणजे काय, इलायची किडली नाही आहे ना, किंवा फुटली नाही आहे ना, किंवा कीड नाही आहे ना, बाद नाही झाली आहे ना, हे तुम्ही बघा. प्लस त्याच्यानंतर आपण जे लवंगा घालतो त्या लवंगा व्यवस्थित आहे ना, त्या आपल्याला बघायच्या आहेत. धने जे आपण घालतो त्या व्यवस्थित आहेत ना, हळकुंड जे आपण घालतो ते व्यवस्थित आहे ना. आता काय होतं की एकच तांदूळ आपण दोन किंवा तीन खेपा वापरतो, तर ते तांदूळ व्यवस्थित आहे ना, त्याला पांढरा बुरा लागलेला नाही आहे ना. तर हे सगळं बघा, फक्त सेवा करायची आहे, आणलाय म्हणून भरायचं आहे असं अजिबात करू नका. जेवढ्या चांगल्या भावाने तुम्ही सेवा कराल, जेवढ्या खूप अंतर्मनाने तुम्ही शुद्ध मनाने सेवा कराल, तेवढंच माता लक्ष्मी तुम्हाला त्याचा रिझल्ट पाच पटीने तुम्हाला देणार आहे. तर बघा, इथं मी जसं तुम्हाला म्हटलं तसं खालती बेस म्हणून मी एक वाटी घेतलेली आहे. त्याच्यानंतर इथं दहा रुपयाचे जे कॉईन आहेत ते मी घेतलेले आहेत आणि जसं आपण अष्टदल जसं काढतो ना तसंच हे कॉईनसुद्धा आपल्याला मांडून घ्यायचे आहेत. मी इथं दहा रुपयाचे घेतलेले आहेत आणि प्लस मी पाच रुपयाचे सुद्धा कॉईन घेतलेले आहेत. हे मांडून झाल्यावर त्यावरती हळद आणि कुंकू आपल्याला अर्पण करायचं आहे आणि कुंचनला छान अष्टगंध लावायचा आहे. त्यानंतर हळद आणि कुंकू लावायचं आहे. जे चिन्ह आहेत तुमच्या कुंचनवरती त्यांना सगळ्यांना आपण हळद कुंकू अष्टगंध लावायचा आहे. फुलावरती अत्तर घ्या, त्या कुंचनला अत्तर लावा आणि हा कुंचन आता त्या तुम्ही तुमच्याकडे जर प्लेट असेल तर तुम्ही प्लेटवर स्थापन करा. माझ्याकडे इथं मोठी वाटी आहे तर त्याच्यावर मी हा कुंचन ठेवणार आहे. कुंचन ठेवल्यानंतर पहिली हळद कुंकू आपल्याला वाहून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला तांदूळ घालायचे आहेत. आता तांदूळ हे नवीन आणि अखंड पाहिजे, बोरिक पावडर लावलेले तांदूळ अजिबात ह्याच्यामध्ये भरायचे नाही आहेत. इथं जसं मी सेपरेट एक किलो ना तांदूळ मी कुंचन सेवेसाठी सेपरेटच आणून ठेवते, तसं तुम्ही सेपरेट आणा, फक्त ते वेचून किंवा निवडून घ्या, काही कीड किंवा काही दगड वगैरे नाही आहे ना. आणि नंतर तेच तांदूळ तुम्हाला कुंचनमध्ये भरायचे आहेत. आता हे सगळं करताना तुम्हाला ओम श्रीम नमः किंवा नुसतं श्रीम श्रीम किंवा ओम श्रीम श्रीये नमः किंवा ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः कुठला पण जप तुम्ही अखंड करू शकता. विष्णू गायत्री मन लक्ष्मी गायत्री मंत्र किंवा कमलात्मक मंत्र हा सुद्धा मंत्र म्हणून तुम्ही कुंचन भरू शकता. आता बघा, कुंचनमध्ये महत्त्वाचं काय आहे तर त्याचं साहित्य म्हणजे काय की माता लक्ष्मीला ज्या सगळ्या गोष्टी आवडतात ते आपण या कुंचनमध्ये भरायचं आहे. आता कमळ गट्ट्याचे मणी आहेत तर ते तुम्हाला घालायचे आहेत. त्याच्यानंतर छोटंसं श्रीफळ घालायचं आहे. लाल आणि पिवळ्या गुंजा ज्या आहेत त्या तुम्हाला घालायच्या आहेत. छोट्या बांगड्या आहेत त्या तुम्हाला घालायच्या आहेत. इलायची घालायची आहे.
त्याच्यानंतर तुम्हाला लवंग घालायची आहे. त्यानंतर तुम्हाला जर तुमच्याकडं जर अष्टलक्ष्मीचं जर कॉईन असेल, मला इथं काहीतरी वीस पंचवीस रुपयाला मिळालं असेल ते पूजा शॉपमध्ये, तर ते मी अष्टलक्ष्मीचं कॉईन घालत आहे. मला श्रीफळ छोटं नाही मिळालं म्हणून मी सुपारी घालत आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला पांढऱ्या कवड्या ज्या आहेत त्या पाच आपल्याला घालायच्या आहेत. ह्याबरोबर जर तुम्हाला वाघ कवडी जर मिळाली तर एक किंवा दोन तीन वाघ कवडी छोट्यावाल्या तुम्ही ह्याच्यामध्ये घालू शकता. त्याचबरोबर आपल्याला पाच गोमती चक्रसुद्धा यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर हळकुंड घालायचं आहे आणि धनेसुद्धा घालायचे आहेत. इथं माझ्याकडं आत्ता सध्या अवेलेबल नव्हतं म्हणून मी घातलं नाही आहे, पण हळकुंड आणि धने घालायला विसरू नका. तर हे सगळं तुम्हाला घालायचं आहे. छान तांदळाने मंत्र म्हणत म्हणत कुंचन भरून घ्यायचं आहे. आणि त्याच्यावरती जर तुमच्याकडे चांदीचा कॉईन असेल असा तर चांदीचा ठेवा, नसेल तर सिंपल कॉईन ठेवलात तरी चालेल किंवा काही नाही ठेवलं तरीसुद्धा चालेल. हा कॉईन दिवाळीचा आहे, सो मी तो कायम कुंचनच्या वर मी ठेवून त्याची पूजा करत असते. तर इथं आता असा कुंचन छान भरून झालेला आहे आणि हा मी खालती एक प्लेट ठेवली आहे, त्याच्यावर मी वाटी ठेवली आणि मग कुंचन भरला आहे. डायरेक्ट जमिनीवरती मी ठेवलेला नाही आहे. आणि हा कुंचन काढून मी आता माझ्या देवारात ठेवणार आहे. छान आपल्याला त्याला फुलं वाहून घ्यायची आहेत आणि इथं तुम्हाला आणि इथं तुम्हाला धूप, दीप, अगरबत्ती, त्याच्यानंतर धूप अतिशय माता लक्ष्मीला प्रिय आहे. कोणताही फ्लेवर असेना पण धूप आपण दाखवला पाहिजे. जर तुमच्याकडे माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर तिची पण आपण त्या दिवशी सेवा केली पाहिजे. आणि हा कुंचन असाच मी देवघरामध्ये कायम ठेवते आणि दर शुक्रवारी मी हा कुंचन परत काढून परत धुवून पुसून घासून मी परत भरते. आता गुरुवारी हाच कुंचन मी पूजेत मांडणार आहे आणि शुक्रवारी ॲज युजल मी जसं आठवड्याला पूजा करते तसंच मी हा कुंचन परत भरणार आहे. म्हणजेच काय की आपल्याकडून जाणून बुजून दोन दिवस सतत माता लक्ष्मीची तेवढी सेवा होणार आहे. ह्यानंतर मी सोळा खेपा श्रीसूक्तम, सोळा खेपा महालक्ष्मी अष्टकम, विष्णू गायत्री मंत्र सोळा खेपा, लक्ष्मी गायत्री मंत्र सोळा खेपा, कमलात्मक मंत्र सोळा खेपा आणि एक खेपा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करते. मग मी ते सकाळी करते किंवा संध्याकाळी करते, जसं मला वेळ मिळेल तसं मी करत असते. आणि श्रीम हा जो मंत्र आहे तो मी कायम दिवसभरात जेवढा मला वेळ मिळेल तेवढा माता लक्ष्मीचा बीजमंत्र आहे तो मी कायम जपत असते. तर अशी कुंचन सेवा तुम्ही गुरुवारीसुद्धा भरू शकता किंवा गुरुवारी न भरता फक्त तो सेवेमध्ये ठेवून शुक्रवारी किंवा मंगळवारी ॲज युजल जसं तुम्ही आठवड्याला भरता तसं तुम्ही भरू शकता. कारण मार्गशीर्ष महिना आहे जो माता लक्ष्मी आणि विष्णूला समर्पित आहे आणि जेवढी तुम्ही लक्ष्मीची सेवा कराल तेवढीच ती तुम्हाला आशीर्वाद देते. आणि कारण लक्ष्मी चंचल आहे त्यामुळं आपण सेवा करणं गरजेचं आहे. कारण आता कसं झालं आहे, लक्ष्मी कुंचन सेवा ही सगळ्यांना क कळली आहे, त्यामुळे लोकं कुंचन घेतात, तो देवघरात मांडतात सुद्धा, पण सेवा मात्र करायला विसरतात. त्यामुळे तुम्ही पण कुंचन घ्या, सेवा करा, स्वतः त्याचा अनुभव नक्की घ्या. आणि ज्यांना ज्यांना अनुभव आला आहे त्यांनी खाली श्री महालक्ष्मी नमः असं नक्की कमेंट करा. आपले रिझल्ट्स किंवा आपले अनुभव नक्की शेअर करा. आणि या मार्गशीर्षामध्ये जेवढी होईल तेवढी माता लक्ष्मीची सेवा नक्की करा. तर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.